वाद होऊच वा शकत नाही कारण का हजारो वर्ष आपण मटण खातोय आणि जे मटन कापलं कसं जात हे मटणाच्या दुकानात जो गेलाय त्यालाच माहिती एवढंच कारण नसताना त्याला हिंदू मुसलमानाला स्पर्श देणं हे निव्वळ वादाची नवी जिंदगी पेटवण्यासारखं आहे मी एक विस्तृत लेख लिहिलाय कि जगातले जेवढे धर्म आहेत त्या पुस्तका धर्म पुस्तकामध्ये मटण कसं कापावं मटण कस सोलावं मटण कस खावं ह्याच्याबद्दल लिहिलेलं आहे आपल्या कुठल्याही धर्म पुस्तकामध्ये मटणाबद्दल उल्लेखच नाही कारण का आपल्या धर्म पुस्तकाच ज्यांनी लिहिली आहे ते मटण निषिद्ध मानत होते त्यामुळे मटणाचा कुठलाही उल्लेख आपल्या धर्म पुस्तकात नाही असं असताना महाराष्ट्रातल्या किंवा देशातले ऐंशी टक्के लोक हे मांसाहारी आहेत आता हलाल हा शब्द जो काढलेला आहे काही जण हलाल वर बोलतायत हलाल हा शब्द अरेबिक आहे आणि त्याचा अर्थ आहे सायंटिफिक आणि लिगल म्हणजे वैज्ञानिक दृष्ट्या योग्य आणि कायदेशीर असा हलालचा शब्द आहे आता वैज्ञानिक दृष्ट्या योग्य म्हणजे कस तर जी आपल्या मेंदूतनं जी नस येते आणि जी शरीराकडे जाते तिचा प्राण्यांमधला मुख्य मेंदू इथे असतो त्यामुळे त्या त्या नशीला त्या ती नस छेद दिली गेली असतात त्या नशीतनं वरच रक्त आणि अंगातलं रक्त बाहेर पडतं आणि पूर्ण रक्ताचा स्त्राव झाल्यानंतर तो धुतला जातो आणि त्याच्यातला रक्तातला एक एक क्षार एक एक थेंब हा बाहेर काढला जातो रक्तात साधारण विषाणू असतात पॅरासाईट्स असतात म्हणजे जे काय असतात बॅक्टेरिया असतात व्हायरस असतात त्याचा मानवी शरीराला अपाय होऊ नये म्हणून ही पद्धत अवलंबली गेली त्याच्यामध्ये कुठे हिंदू मुसलमान असं काही नाहीये आणि आपल्याकडे जे खाटीक आहेत म्हणजे आता महाराष्ट्राच्या जर खाटीक समाजाचा विषय घेतला तर आपण कुठल्याही खाटकाला विचारा कि तो कसा कापतो तर त्याची एक कापण्याची पद्धत आहे ती पारंपरिक आहे त्याच्या वडिलांनी त्याच्या आजोबांनी त्याला शिकवलेली असते आणि तीच पद्धत पुढे चालत आलेली हे निष्कारण आता साधी गोष्ट आहे त्यांनी काहीतरी मल्हार नाव दिलं मल्हार नाव कुठून आलं मल्हार हे नाव महाराष्ट्राच्या आराध्य दैवताशी जोडलेलं आहे महाराष्ट्राचं कुलदैवत म्हणजे जेजुरीचा खंडोबा म्हणजेच महादेव म्हणजेच शंकर याच्याशी ते नाव जोडलेलं आहे तुम्ही थेट नाव तेच मटनाला देऊन टाकलं हे मल्हार मटण आण रे अरे तुम्ही मल्हार मल्हार मारतंडला तो आमचा देव आहे तो आमचा कुलदैव होते महाराष्ट्राच्या मातीच कुलदैव होते जो सन्मान आम्ही देजुरीच्या आपल्या तुळजापूरच्या आई भवानीला देतो तोच आम्ही खंडोबाला देतो या सगळ्याच प्रयोजन तुम्हाला काय हिंदू मुसलमान उजबी करो हिंदू मुसलमान जोडतो उद्या असं पण व्हायला नको की कुडता मुसलमानांचा कुडता घालू नका शेरवानी घालू नका ते लग्नाला घालतात ना काय ते म्हणजे छान छान लांब लांब मला आठवत नाही त्याचं नाव ते पण उद्या बंदी येणार आहे त्याच्यावर गंगा ते सगळं मुघलांच्या काळापासून चालत आलेलं आहे आता आहे ना त्याच्यावर बंदी अरे महाराष्ट्राची या देशाची खाद्य दे संस्कृती दे विविधता बघता आपण सगळं स्वीकारलंय आपण सगळं स्वीकारलंय त्याच्यामुळे जगामध्ये कुठेही गेल्यानंतर कुठल्याही खाद्य खाण्याची सवय भारतीयांना काय तर त्याच्यातली विविधता ही महाराष्ट्र देशातल्या लोकांनी मंजूर केली आपणसात केली आणि जगासमोर गेले तुम्ही जगामध्ये विमानाने उडालात कि तुम्हाला मेन्यू येतो आणि मेन्यू वर विचारतात किंवा आधीच विचारतात तुम्ही कोशर मटण खाणार कि हलाल मटण खाणार कोशर मटण हे ज्यूस खातात आणि हलाल मटण हे बाकी सगळेच खातात मग आपण त्याच्यावर मार्क करतो हलाल आणि मग आपल्याला जे जेव्हा आपण जातो जेव्हा विमानामध्ये तेव्हा जे जेवण येत त्याच्यामध्ये कोंबडी येते आपला बकरा येतो लॅम्प ते हलाल पद्धतीने कापलेले असतात म्हणून ते आपल्या टेबला समोर आणून ठेवतात आणि माझा आव्हान आहे की आपापल्या भागामध्ये किती खाटीक झटका मटका मटन करतात किती खाटकांकडे झटका मटनचा शॉप आहे ते जरा शोधून काढा माझ्या अंदाजाने ठाण्यामध्ये एक दुकान असेल एक आणि ते पण फक्त शीख लोकांच्या सोयीसाठी म्हणून उघडलेलं दुकान आहे कारण का शीख सोय समाजाच्या पुस्तकामध्ये गुरु ग्रंथ साहेब मध्ये आणि त्यांच्या शिकवणीमध्ये झटकाला प्राधान्य दिले झटका लोक खात नाहीत अशातला पद्धत नाही पण त्याच्यात कधी वाद झाले नव्हते झटका खायचा का हलाल खायचं हलाल हा शब्द ते वापरतात आपण कधी वापरला आपला खाटक हलाल म्हणतच नाही आपला खाटी कापतो मटन देतो आपल्याला आपण खातो आपण कधी एवढे चिकित्सकही नव्हतो हे बाबा कसं कापतो रे असं कधी विचारणं तर मला नाही वाटत तो भट्टाच्या दुकानात गेला असेल तर तू गेला करा मट्टाच्या दुकानात तू कधी विचारलं नाही ना मी तर कधी विचारलं नाही मी तर पार बकरा कापताना सोलताना त्याचा एक एक भाग बघून मी मटण घेणारा माणूस आहे आणि तुम्ही कधी जितका स्वच्छ मनुष्य प्राणी दिसतो तितकाच स्वच्छ कापलेला बकरा दिसतो जाऊन बघ आणि ती त्याच्यामुळे हा वाद हा निष्कारण घातलेला वाद आहे काही कारण नाही आहे ऐंशी नव्वद टक्के लोक मटण खातात त्यांनी कधी तुम्हाला विचारलं नाही ते मटण कसं आहे कुठं येतं काय येतं ते येतात का ता, करतात साधारण रविवारचा दिवस हा आमचा मटणाचा हक्काचा दिवस आहे मध्यम वर्गीय मराठी माणूस चार नळ्या अर्धा किलो मटण भात चपाती याच्यावरती कांदा बिंदा कापून आपलं दुपारचं जेवण जेवतो मस्त झोपतो ही मराठी माणसाची गेल्या अनेक वर्षाची आहे मला आजही आठवतं माझे वडील सकाळी मटण आणायला जायचे आम्ही तीन भावंड होतो तीन नळ्या आणि तेव्हा परवडत नव्हतं म्हणून पाव किलो मटण त्याच्यावर आमचं त्याच्यामुळे हे वाद आकारण निष्कारण मराठी माणसामध्ये आणि इतरांमध्ये ते निर्माण करण्यासाठीच निर्माण केले गेले -के असं माझं स्पष्ट मत आहे एक ह्याच्यावरती काही बोलण्यासारखंच राहिलेलं नाही काहीच बोलण्यासारखं राहिलेलं अफजल खानाला मारत असताना अफजल खान पडला अफजल खानाला जेव्हा शिवाजी महाराजांवर हल्ला झाला तेव्हा जा अफजल खानाच्या बाजूला कोण उभं होतं आपला शिवाजी महाराजांच्या बाजूला कोण उभा होत त्यांचा अंग होता सिद्धी इब्राहिम जेणे अफजल खानाला मारण्यासाठी वागण बनवून दिली त्याचं नाव काय होतं रुस्तमे जमाल पण ज्याने शिवाजी महाराजांच्या अंगावर वार केला अफजल खानाचा वकील म्हणून तो मला माहित नाही हिंदू होता का मुसलमान पण त्याचं नाव होतं कृष्णा भास्कर कुलकर्णी आणि दुसरा एक वकील होता त्याचं नाव होतं नारू कुलकर्णी या नारो कुलकर्णीच्या खानदानाचं घर आज पण कोल्हापुरात आहे जातीपातीवर जाऊ नका लढाया वेगळ्या होत्या तो काळ वेगळा होता त्या काळामध्ये शत्रुत्व वेगळं होतं आणि आपल्याला अभिमान एवढाच असला पाहिजे कि औरंगजेबाला पन्नास वर्ष जमलं नाही पन्नास वर्ष महाराष्ट्र काबीज करायला औरंगजेबाला पन्नास वर्ष जमलं नाही अखेरीस प्रत्येक माणसाची एक इच्छा असते की मरताना मी माझ्या गावी परत जाईल सिकंदराचा उल्लेख केला तर सिकंदराला देखील वाटत होतं की आता ठकलो मी आता परत जातो जगजिंकायला निघालेला सिकंदर त्याला जेव्हा पोरस राजाने रोखला आणि रोखल्यानंतर जेव्हा त्याची मानसिकता बदलत गेली तेव्हा परत नाही जाऊ शकला तो रस्त्यातच मरण पावला हेच औरंगजेबाचं झालं औरंगजेब दिल्लीला परत जाऊ नाही शकला आणि त्याचं मरण महाराष्ट्रात झालं तेव्हा आपल्याला अभिमान कसला आहे तर आपल्या छोट्या सैन्याला हाताशी धरून केवळ ताकदीच्या शौर्याच्या गरिबी काव्याच्या जोरावर औरंगजेबा बलाढ्य शत्रूला नामहरण करण्याचं काम शिवाजी महाराजांनी संभाजी महाराजांनी केलं ते औरंगजेबावर तो तो कोण होते हो? कोण घेऊन गे गेला दिल्लीच्या दरबारात शिवाजी महाराजांना पुरंदरचा तह कोणी केला कुठल्या मुसलमानाने केला काय पुरंदरचा त हा मिर्झा राजे जयसिंगांनी केला आणि मिर्झा राजे जयसिंग यांच्या आमंत्रणावरनं शिवाजी महाराज हे आग्र्याला गेले आता मिर्झा राजे जयसिंग हे राजपूत सरदार होते आता ते हिंदू होते का मुसलमान आहेत शोध घ्या पण मात्र आग्र्याला जाताना शिवाजी महाराज एक अत्यंत विश्वासू सहकार्याला बरोबर घेऊन गेले होते त्याचं नाव होतं बदारी मेहतर फरास आजी या फराज खानदाना जगर कोल्हापुरात आहे आणि जेव्हा राज्याभिषेक झाला तेव्हा या फराज खानदानाला आणि मदारी मेहतरला सिंहासनावरती चादर टाकण्याचा पहिला मान त्या खानदानाला शिवाजी महाराजांनी दिला शिवाजी महाराज अनेक शिवा संत महात्म्यांना भेटत असेल पण त्याच्यातले एक प्रमुख संत होते या बाबा कोण होते ते हिंदू होते का मुसलमान केळशी गावी आजही सातशे वीस एकर नोंद असलेली जमीन त्या ट्रस्टच्या नावावर केळशी या बाबाच्या दौलत खान होता नूर वासिम खान होता अनेक नाव घेता येतील आपण पुस्तकच वाचायची नाही अभ्यासच करायचा नाही आणि येऊन इथे फक्त हिंदू मुसलमानांमध्ये वाक पेटेल एवढीच वाक्य पे उचलायची असतील त्याला उत्तर द्यायला आमच्याकडे पण आता वेळ नाही जाऊ दे आता ते आता खूप झालं आता मार मार मारण मार खाणं हे आता महाराष्ट्रामध्ये जर पंधरा मिनिटांनी करतोय कोण लातूर मध्ये कोणाला मारतय कोण बीड मध्ये कोण कोणाला मारतय माळशिरस मध्ये कोण कोणाला मारते मारामारी आणि खून आणि हे काय नवीन राहिलो झालेलं आहे असं मला वाटत नाही हे धार्मिक तेडात झालं बाकी सगळ्या मारामारी झाल्या त्या काही धर्माविर्माच्या नावाने झाल्या नाही सगळ्या वसूलच्या नावाने झाले आणि महाराष्ट्रातील कायदा सुव्यवस्था बघितली तर लोकांची पोलिसांबद्दलची भीतीच गायब झाली रस्त्यावर मर्डर होत आहेत अजून काय बोंबडून सांगायचं सभागृहात पण बोलतोय आम्ही बोलू तर दिलं पाहिजे आम्हाला तुम्हाला सभागृहाची परिस्थितीच माहित नाही दोनशे चाळीस विरुद्ध चाळीस आहे काय करणार आम्हाला वेळ किती देतात जरा अभ्यास करा आम्हाला किती वेळ देतात याचा मग तुम्हाला कळेल आमच्या अडचणी काय अरे कमीत कमी आम्ही बाहेर येऊन तरी धाडसानी बोलत या धाडसाच कौतुक करा तुम्ही बोलतच नाही हे बोलू नका मल्हारी महारं कोण बोलल मटणाविरुद्ध कोण बोललं शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये होते कि मुसलमान सैनिक होते का नव्हते कोण बोलल मी विरोधक नाहीये महाराष्ट्राला हे सगळं सांगण्याचं काम अगदी बिनधास्त कोण करत आहे न घाबरता मला काही भीती वाटत नाही कारण का शिवाजी महाराजांनी हिंदू विरुद्ध मुसलमान ही लढाई लढलीच नव्हती त्यांनी एक रहितीच्या राज्याची लढाई लढली होती तो पहिला राजा भारतातला होता जे इथल्या तमाम जातीपातींना एकत्र करून स्वतःच सैन्य बनवलं त्या त्या माणसाला त्या त्या त्याच्या अवकातीप्रमाणे त्याच्या त्याच्या शौर्याप्रमाणे स्थान दिलं आणि एक वेगळी राज्य व्यवस्था निर्माण केली अठरा लोकांना सोळा आणि अठरा वर्षाच्या पोरांना एकत्र करायचं आणि वयाच्या सोळा वर्षी एक गट ताब्यात घ्यायचा ही काही सोपी गोष्ट नाही पण आपण सोलापूर नाही कि जो की औरंगजेबाला लाच देऊन शिवाजी महाराज निघून आले म्हणजे आमच्या राजाचं शौर्य किती कमी होत आमचा राजा हुशारच नव्हता असं सांगण्याचं आम्ही सोलापूर करतो आणि आम्ही सोलापूर करला अटकही करत नाही वक्तव्य आज पाहिलेल्या लोकांचं पाहिलं असेल तर बरं आहे आता भेटेल तेव्हा भेटेल